नमस्कार, आज आपण भारतातील विविध प्रकारचे घटस्फोट म्हणजे Types of Divorce या विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. भारतामध्ये विविध धार्मिक कायदे प्रचलित आहेत, त्यामुळे घटस्फोटांचे प्रकार आणि प्रक्रियासुद्धा वेगवेगळ्या असतात. सर्वप्रथम भारतात मुख्यतः दोन प्रकारचे घटस्फोट होतात. एक, परस्पर संमतीने झालेला Divorce म्हणजे म्युच्युअल कन्सेंट Divorce आणि दोन, Contested Divorce. परस्पर संमतीच्या घटस्फोटात दोन्ही पती पत्नी सहमतीने विवाह संपवायचा निर्णय घेतात. यामुळे ही प्रक्रिया तुलनेने कमी तणावपूर्वक आणि जलद होते. तर जो दुसरा प्रकार आहे Contested Divorce, याला वेळ लागू शकतो, कारण यामध्ये एक जोडीदार आपल्या दुसऱ्या जोडीदाराविरुद्ध कोर्टात डिवोर्सची केस करतो, ते पण काही ठराविक ग्राउंड्सवर. आता बघूया विविध धर्मात घटस्फोटांचे काय प्रकार आहेत. सगळ्यात आधी बघूया हिंदू कायद्यानुसार. त्यामध्ये Hindu Marriage Act 1955मध्ये Contested डिवोर्सचा एक प्रकार दिलेला आहे. यामध्ये या डिवोर्सचे पिटिशन एक जोडीदार आपल्या दुसऱ्या जोडीदाराविरुद्ध करू शकतो. यासाठी काही कारणांवर आधारित आपल्याला Divorce पिटिशन दाखल करता येते, जसं की व्यभिचार, क्रूरता, परित्याग, धर्मांतर, मानसिक विकृती, तसेच संन्यास, मृत्यूची शक्यता अशा काही कारणांनुसार आपल्याला Contested Divorce आपल्या जोडीदाराविरुद्ध दाखल करता येतो. त्यानंतर सेक्शन 13B मध्ये म्युच्युअल कन्सेंट डिवोर्सची प्रोव्हिजन केलेले आहे. तेव्हा दोघे एकत्र म्युच्युअल डिवोर्ससाठी अप्लाय करू शकतात. त्यासाठी दोघांना कमीत कमी एक वर्ष स्वतंत्रपणे राहणे महत्त्वाचे आहे आणि दोघांचा जर यामध्ये सहमती असेल तर कोर्ट लगेचच Divorce मंजूर करू शकते. त्यानंतर आता बघूया मुस्लिम कायद्यानुसार. मुस्लिम कायद्यानुसार खुला ही एक पद्धत आहे, ज्यामध्ये पत्नीच्या विनंतीवर काही कन्सिडरेशन देऊन घटस्फोट घेण्यात येतो. यामध्ये तिला कारण सांगण्याची गरज नसते. त्यानंतर येतो मुबारत. हे दोन्ही पती पत्नी एकमताने Divorce करण्याचा प्रकार आहे. यामध्ये कोणत्याही कन्सिडरेशनची आवश्यकता नाही. त्यानंतर येतो Judicial divorce. Dissolution of Muslim Marriage Act 1939नुसार पत्नी वेगवेगळ्या कारणांवर, जसे पतीचे गायब राहणे, पालनपोषण न करणे, मनोरोग असणे, या कारणानुसार न्यायालयात पिटिशन दाखल करू शकते. त्यानंतर प्रचलित असणारा घटस्फोटाचा प्रकार जो कायद्याने आता त्याला बंदी घालण्यात आलेला आहे, तो म्हणजे ट्रिपल तलाक. पूर्वी त्वरित 3 तलाक बोलून घटस्फोट होऊ शकतो, हे आता अवैध आहे. 2019मध्ये यात बंदी आणण्यात आलेली आहे. त्यानंतर ख्रिस्ती आणि पारसी कायद्यात ख्रिश्चन लॉ जो Indian Divorce Act 1869नुसार दोन्ही पती पत्नी म्युच्युअल कन्सेंट Divorce दाखल करू शकतात. तर पारसी लॉ जो Parsi Marriage and Divorce Act 1936 अंतर्गत दोन्ही पती पत्नी सहमत असल्यास म्युच्युअल कन्सेंटनुसार घटस्फोट घेऊ शकतात.
त्यानंतर येतो स्पेशल मॅरेज ॲक्ट 1954. जे कपल इंटररिलिजन ज्यांनी लग्न केलेलं आहे, या कायद्याअंतर्गत लग्न केलेलं आहे, अशांसाठी हा कायदा लागू होतो व सेक्शन 24नुसार म्युच्युअल कन्सेंट डिवोर्समध्ये हे एकमेकांच्या सहमतीने घटस्फोट घेऊ शकतात. जाता जाता इतकं सांगायचं आहे की भारतात मुख्यतः घटस्फोटाचे दोन प्रकार आहेत, तो म्हणजे mutual consent divorce and contested divorce. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या घटस्फोटाच्या विषयी किंवा लग्नाच्या विषयी कायदेशीर माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्याबद्दलचा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करू. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.